हाय, नमस्कार. आज आपण माघी गणपती चारकोपचा राजा बघायचा आहे आपल्याला. चारकोपच्या राजाचं दर्शन घ्यायचं आहे आणि तिकडे मी जाण्याची तयारी करते. तिकडे आता नैवेद्य घेऊन जातो. तिकडे नैवेद्याला नंबर लागतात. आता दोघांनी आणायचे, कधी दोघांनी आणायचे, असे नंबर लागतात. कोणाकोणाचा नंबर येत पण नाही, इतकं प्रसादीसाठी हे करतात. तर मग आज आमचा नंबर आहे शनिवारी. म्हणजे आमचं म्हणण्यापेक्षा माझी मामी असते तिथे, मामीचा मुलगा तिथे सगळं ते कार्यकर्ता आहे. तर आम्ही तिचा नंबर असतो तेव्हा तिच्याचबरोबर मी मी हे थोडंसं प्रसाद घेऊन जाते. आता ती नेहमी मोदक नेते आणि मग मी म्हटलं मोदकच आपण नेण्याचे, आणि नुकतंच तळणीचे मोदक केले होते मी प्रसादीला देवाच्या, म्हणून मग मी ते म्हटलं नको मोदकच कशाला, म्हणून मी पुरणपोळी करते. तर मी दरवेळेला पुरणपोळीच नेते. आता बघा गूळ पातळ केलं मी, काही पुरणपोळ्या तुम्हाला माहिती आहे. कुकर लावला, रात्रीची हे चण्याची डाळ भिजत घातलेली, सकाळी कुकरला दोन शिट्ट्या काढून घेतल्या आणि बघा ही छान शिजली आहे. थोडी चाळणीमध्ये डाळ नितळत ठेवली आहे. आपण गूळ पातळ केला आहे आणि त्याच्यामध्ये डाळ घालायची. तुम्हाला तर पुरणपोळी मी दाखवली आहे एकदा. आणि ही अशी नितळलेली आपली डाळ पातळ केलेल्या गुळामध्ये घालायची. ही दुसरी पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवलेली दुसरी पद्धत होती पुरणपोळीची. छान मऊ लुसलुशीत अगदी टम्म फुगलेली अशी पुरणपोळी होते. करून बघा. असं गूळ पातळ करायचं. आपण कसं डाळीत वरून गूळ घालतो ना, का चिरलेलं गूळ, तसं नाही, असं गूळ पातळ केलं तरी चालेल. अगदी हलकं पातळ करायचं, ते काय खूप कडवायचं नाही की असं कडक करायचं नाही. आणि त्याच्यामध्ये आपली मऊसूत शिजलेली डाळ, डाळ आपण रात्री भिजत घातलेली, सकाळी त्याच्या दोन शिट्ट्या काढलेल्या, त्यामुळे आपली डाळ छान मऊ झालेली आहे. आणि त्यातलं आपण चाळणीवर ठेवल्यामुळे चांगलं पाणी नितळून गेलेलं आहे. अशी आपण डाळ घालायची आणि ही डाळ छान परतवून त्याच्यात मिक्स करून घ्यायची आणि थोडंसं असं घट्ट होई, घट्ट अति नाही करायचं, ते आपोआप गूळ घट्ट होतंच, थोडंसं घट्ट होईपर्यंत. आणि त्याच्यातच मॅशरनी म्हणा किंवा चमच्याने म्हणा अशी डाळ छान दाबून काढायची, म्हणजे अर्धी डाळ आपली तिथेच बारीक होऊन जाते. छान अशी गुळामध्ये छान हे करायची. आता तिथे नैवेद्याला तुम्हाला सांगते, कोणी काय कोणी काय असं आणतं आणि खूप अगदी म्हणजे टायमाला दोन दोन तीन तीन जणांचा नंबर लागतो प्रसादीसाठी.
त्यामुळे मामी त्यावेळेला मला बोलवते की आजचा माझा प्रसादीचा दिवस आहे, मग त्यातच मीही प्रसाद घेऊन जाते. काय हो, सगळं आपणच खातोय, देवाचं आपलं नाव, पण मनाला समाधान होतं की काहीतरी देवासाठी करून नेलं किंवा हरकत नाही, जे काय थोडंसं केलं आपण देवासाठी, काय करणार हो आपण, हे काहीच नाही, अगदी काहीच नाही, तो आपल्यासाठी करतो ते खूप आहे. अशी आपली डाळ बघा छान अशी मस्त मॅशरने मऊ करून टाकायची, म्हणजे कशी चा चाळणीमध्ये टाकली की पटापट बारीक होऊन जाते. अगदी लालबागचा राजा आहे ना तसाच चारकोपचा राजा, तसाच अगदी. आणि खूप असं मूर्तीकडे बघितल्यावरती ना असं खूप छान वाटतं. आणि काय माहिती असं बघा आपली डाळ किती छान मऊ सगळी अर्धी त्याच्यात बारीक झाली. आता हे एवढं पातळ ठेवलं ना, थोड्या वेळाने आपण ती बारीक करेपर्यंत छान घट्ट होते, कारण गूळ पातळ झालेला असतो ना आपला तेव्हा. आता असं घेऊन चाळणीमध्ये बारीक करायचं, छान बारीक करून काढायचे. हे बघा पटापट मग होऊन जातं. किंवा वाटी घ्या आणि पटापट घासा, तुम्हाला जसं जमेल तसं चाळणीतून काढा. आणि बघा मऊसूत छान आपलं पुरण झाले. पुरण कसं छान मऊसूत झालं, छान बारीक झालं ना, तर पुरणात असं छान लागतं, पुरणपोळी फुटत नाही, डाळीचा तुकडा वगैरे येऊन. आता मैदा घेतला आणि त्याच्यात थोडंसं तूप घातलं वरून, अगदी दोन चमचे, आणि मैद्याला ते छान चोळून घ्यायचं. हेच तुम्ही घ तुम्हाला मैदा नसेल जमत तर गव्हाचं पीठ घ्या, अगदी छान होतं, काही हे करण्याची गरज नाही आहे. छान गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, मैदा घेतला तरी, जे तुम्हाला आवडेल ते करा. आता मी मैदा घेतलाय, त्याला सगळ्याला अगदी त्या मैद्याच्या कणाला ते पीठ चोळून घ्यायचं मस्तपैकी. आणि हे बघा असं मऊसूत पीठ आपलं झालं, छान मऊ मळून झालं. मऊ मळायचं कारण ते लाटायला पण पाहिजे. पुरण आतमध्ये आपलं पुरण पण छान मऊ झालंय, आपलं पीठ पण छान मऊ झालंय आणि छान लाटता आल्या पाहिजेत. अगदी बिंदास कसंही लाटा, असं आपलं पुरणपोळी होते. कशीही लाटा, ती फुटणार नाही, काही नाही. अगदी चपाती लाटतो वाटतच नाही पुरणपोळी लाटतो. असं मस्त घेऊन आणि छान असं गोळा घ्यायचा, पुर पिठाचा गोळा छोटा घ्यायचा आणि पुरणाचा मोठा घ्यायचा, त्यामुळे छान आपल्याला अशी पुरणपोळी वाटते. असा मैदा मैदा पीठ पीठ लागत नाही.
आणि छान असं भरून वरती काय जाड वगैरे असेल ते काढायचं. बघा किती छान दाबलं आपण. हां, हे असं दाबलं तर कसं जर साईड साईडला निघून जाते, साईडला मग असे कडा कडा येत नाहीत. हे बघा अशी आपली छान पुरणपोळी झालेली आहे. असे मी सगळे गोळे पुरणाच्या पोळ्या करून घेते. खूप सुंदर अशी पोळी करून बघा, खूप छान सुंदर होते, मस्त होते. डाळही सकाळी करायची असेल तर डाळ आधी भिजत घालायची, अगदीच नाही झालं मग जितका वेळ आहे तेवढा वेळ भिजत घालून कुकरच्या चार पाच शिट्ट्या काढायच्या, पण पाणी कमी घालायचं. अगदीच आपण आपली तुरीची डाळ वगैरे शिजवतो असं पाणी नाही घालायचं. आपली पुरणपोळी मस्त टम्म फुगलेली आहे आणि छान खूप मऊसूत छान पोळ्या होतात. वरून तूप लावा छान. अशी आपली पोळी झालेली. अशा सगळ्या पोळ्या करून घेतल्या आणि मला निघायचं होतं, पटपट निघायची तयारी केली आणि मी निघाले. कारण तिथे जाय जाऊन मामी ते मोदक ती पूर्ण प्रसाद दाखवते. अगदी दोन तीन प्रकारच्या भाज्या असं सगळं मोदक वगैरे, आणि मोदक भरपूर करते कारण तिथे छोटा एक गणपती बसवलेला असतो. तिथे थोडे मोदक, अकरा मोदक तिथे, एकवीस मोदक गणपतीला स्वतःला, आणि सगळे ते असतात ना मुलं, त्यांनाही तेवढं सगळं हवंय ना.
माझा कुठे मोबाईल?
आता मी मामीकडे आली आहे बघा, तिने आता हा भात ठेवलाय.
आणि असतो.
आता माझ्यासारखंच तिने तिच्या भाच्याच्या बा बायको म्हणजे भाच्याला बोलवलेलं, भाचा भाच्याची बायको मोदक उकडतायत, ती लोकं आलेली. शिवाय तिने तिच्या बहिणीला बोलवलं, बहीण बहिणीचा नवरा असे.
काय नंतर अगं बाई, मला असली नको घेऊ.
म्हणजे हे बघा, ही भाच्याची बायको, ही
तुला घेत नाही मी अजिबात नाही
नाही की घे
भासून आहे.
घेत तुला.
मला नाही कशी नाही कशी हा अशी टोपात ना घेते.
आणि हे बघा हा सगळी तयारी, मोदक हे बघा आता हे उकडलेले काढले, ते तिकडे बनतायत, इकडे उकडून टोपात पडलेत.
आता असं ते असं भांड आहे खाली, त्याच्यातनं खाली पाणी घेतो, त्याच्यावरती मग हे ठेवायचं मोदकाचं,
आणि शिवाय न्यायचे मोदक देवाचे एकवीस मोजून झालेले आहेत, डब्यात बाजूला केलेले आहेत. हे सगळे असं हे मोदकाचं भांड आहे बघा, असं हे भांडं असतं, त्याच्यात खाली पाणी आणि वरती आता हे बरेच सगळे मोदक उकडलेत, त्यामुळे ते भांडं जरा हे झाले, पण असं वरती मोदक ठेवायचे आणि वरती ते असं असतं.
पूर्ण भरून मोदक. खूप सारे मोदक झाले.
हे आहे तांब्याचं भांडं आहे. अगदी पूर्वी पूर्वी म्हणजे गावी पूर्वीच्या लोकांकडे हेच भांडी होती, अजून माझंही आहे गावाला. पूर्वीच्या लोकांकडे अशीच भांडी होती मोदक उकडायला. केवढं भांड आहे बघा मोठं मोदकाचं.
असं असे सगळे मोदक झाले, दोन चार भाज्या. आता बघा आम्ही सगळे जेवणं भरून घेतोय, ती पूर्ण सगळं जेवण. आता हे बघा एका डब्यामध्ये बटाट्याची भाजी घेतली आहे, मिरची घेतली आहे, एक मिक्स भाजी आहे म्हणजे गवार बिवार घेवडी बिवडी अशी एक मिक्स भाजी आहे, वालाची भाजी. आणि आता आम्ही सगळे निघालोय तिकडे, झालं दोन गाड्या निघाल्या. आम्ही इथे आलो. ही भावाची मुलगी, माझी ही मामी, तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले, हा तिचा भाचा, हा माझा मामा, ही मामी आणि ही तिची बहीण आणि ते भाऊजी, असे सगळे आम्ही आलोय
एवढ्याचा बाजार. आता काय बोलणार? हाय. काय फसलं? हा
देवाच्या दर्शनाला.
सगळे
बघा अगदी लांबूनच दृष्टी पडते ना, अगदी नुसतं वेगळंच वाटतं. आता आम्ही आधी सगळा प्रसाद भरतोय, सगळं ताटं बिटं, ताटं वाटी सगळं आम्ही घेऊन आलेलो आणि जेवढे लागतात तेवढी ताटं, जेवढ्या वाट्या असं सगळं हे करून घेऊन आलेलो. थोडं ते तर हे गाजरचा हलवा, पुरणपोळी, आपलं मोदक आणि ह्या सगळ्या प्रकारच्या भाज्या, वाल, बटाट्याची भाजी, मिरची, मिक्स भाजी, घेवडे. आणि आता नैवेद्य दाखवतोय भाव आणि त्याची बायको दोघंजणं देवाला नैवेद्य दाखवतो. भारी वाटतं हे सगळं. मला एकदा ती म्हणाली की प्रसाद आहे तर तू ये म्हणून, तुला यायचंय पाया पडायला तर आज माझा प्रसादच आहे, तर तू ये, तुला जवळून दर्शन घेता येईल, नाही तर असं लाईनीत उभं राहायला लागेल. तर मी म्हटलं चला. त्यावेळेला गेले तेव्हा काय मी नेलं नव्हतं काही प्रसाद वगैरे, पण ते सगळं वातावरण बघितलं ना तर माझं मन झालं की एवढं सगळं लोकं करतात. बघा आता नैवेद्य दाखवतोय,
ठेवलं का?
छान वाटतं, खूप मस्त वाटतं. अगदी पायावरती डोकं ठेवलं ना तर सगळ्या नसा सणसणतात असं वाटतं.
टेस्ट करत होते. मोरया मोरया देवा.
कधी कधी कसं असतं, सार्वजनिक आणला देव बसवला किंवा ते ग मंदिरं असतात, आणलंय देव बसवलाय, मग त्याची स्वच्छता नाही, हे नाही, किंवा देव बसवला ते देवाशी कोणी नाही. इथे सतत माणसं, सतत लाईन.
तिकडे
आता आम्ही दुपारी गेलोय, दुपारच्या जेवणाला. हे आता आमची जवळजवळ दोनची वेळ आहे, दीड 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 दोनची वेळ आहे. आज कसं सत्यनारायण पण होतं, त्यामुळे थोडा लेट झाला. न सत्यनारायण आवरल्यानंतर देवाला दिवा लावला म्हणून थोडा लेट झाला.
हे बघा सगळी इकडे लाईन आहे, केवढी लाईन आहे. नैवेद्य दाखवताना थोडी लाईन थांबवली. दिवसभर लाईन ही असतेच, फक्त संध्याकाळची खूप असते, खूप म्हणजे खूपच असते. पण आम्हाला नैवेद्याच्या निमित्ताने छान दर्शन घ्यायला मिळतं. बघा हा चारकोपचा राजा आहे. मला जितकं जमलं तेवढं मी तुम्हाला त्याचं दर्शन दिलं. बघा आपण म्हणजे एखाद्या देवासाठी, एखाद्या व्यक्तीसाठी, कोणाहीसाठी जेव्हा आपण वेळ काढतो, आपण स्वतःचा वेळ काढतो आणि तो आपण देतो ना, ते खूप भारी असतं. जे कोणी असतं त्याच्यासाठी. आज आपण देवाला म्हणजे खास वेळ काढून आपण म्हणतोय जाऊया, पाया पडून येऊया किंवा लाईनीत उभं राहणं. काही काही लोकांचं असतं काय लाईनीत उभं राहायचं, काय देवाचं दर्शन, घरातही देव आहे. हो, घरातही देव आहे, घरातला देवही महत्त्वाचा आहे, पण आपण ही पण एक वेगळी श्रद्धा आहे. आता कधी कधी म्हणतात ना, अहो उपवास काय धरायचे, उपवासाचं भिकारी म्हणजे भिकाऱ्यांना किती मग देव पावला असता, असं नाही. भरलेलं ताट पुढ्यात असताना ते खायचं नाही, आपल्या इंद्रियांवरती ताबा ठेवायचा, हा खरा उपवास आहे. त्यांना मिळतच नाही म्हणून ते उपवाशी राहतात, ते का देवासाठी किंवा असं एक राहत नाही. असं सगळं आहे, काय बोलू तेवढं कमी आहे. आपल्या इंद्रियांवरती ताबा ठेवणं ही पण एक श्रद्धाच आहे, ही पण एक भक्तीच आहे. म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट चुकीची आहे ती न करणं ही पण भक्तीच आहे. ही पुतणी आहे, पुतणीचा छोटू आहे. बरेच जण या यावेळेला आम्ही खूप जण गेलो होतो. हे सगळे तिकडेच असतात. आणि हे माझ्या मामीचे ते बहिणीचे मिस्टर म्हणजे भावाची, तर त्यांचा सत्कार केला नारळ आणि शाल देऊन.
नाही नाही, तिकडे आहे ना.
केवढं अफाट मैदान आहे बघा, केवढं अफाट मैदान आहे बघा, खूप मोठं मैदान आहे आणि त्याच्यामध्ये एवढा आवाढव्य सेट उभा केलाय. राजा म्हणतात ना, राजाचा सेट म्हणजे राजासारखाच हवाय ना. बघा आणि बाहेरून तुम्हाला मी दाखवते, खरंच राजासारखा सेट आहे त्याचा. चारकोपचा राजा म्हणण्यासारखाच राजा आहे. कधी भेट द्या, दर्शन घ्या, खूप छान वाटेल. आणि तुम्हाला सांगू, मी असं म्हणत नाही, ते असं म्हणतात नवसाला पावतो वगैरे, पण अगदी काही गोष्टी दोन तीन वेळा म्हणजे मी जेव्हा गेली तेव्हा हात जोडून असं पटकन वि बोलले आणि ते माझं ना पूर्ण झालं. म्हणून म्हटलं भेट द्या. आता मी निघालेली आहे. सगळं दर्शन बिर्शन प्रसाद झालेला आहे. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. चारकोपचा राजा दर्शन घ्या, बरं वाटेल.